Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर विधानसभा निवडणुकीमध्ये चाळीस वर्षांपासून सत्ता असणाऱ्या काँग्रेसचे उमेदवार बाळासाहेब थोरात यांचा महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार अमोल खताळ यांनी पराभव केलाय. अखेर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी अमोल खताळ यांची उमेदवारी जाहीर केली होती आणि त्यांना विखे पाटील यांचा चांगला पाठिंबा मिळाला. त्यासोबतच आमदार बाळासाहेब थोरात यांचे या निवडणुकीमध्ये अनेक गणितं चुकली आणि लाडकी बहीण योजना तसेच हिंदुत्ववाद यामुळे अमोल खताळ यांचा विजय निश्चित झाला. सर्वसामान्य कुटुंबामधनं आलेले अमोल खताळ संगमनेरच्या जनतेनं यांना डोक्यावरती घेतलं आणि त्यांना विजय मिळवून दिल्यानं शिवसैनिकांमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय.
एवढ्या मोठ्या शक्तीच्या विरोधामध्ये लढा दिला आणि विजय झालाय, काय आनंद आहे?
सर्वप्रथम तर मी माझा हा जो विजय हा संगमनेर तालुक्यातील लाडक्या बहिणी असतील, माझा युवक वर्ग असेल, शेतकरी असेल, या सर्वांना समर्पित करतो.
हा आनंद हा या संगमनेरच्या स्वाभिमानी जनतेने जी निवडणूक माझ्या हातात घेतली होती, ही निवडणूक जनशक्ती विरुद्ध जनशक्तीच झाली आणि त्यामध्ये सर्व जनतेने निवडणूक हातात घेतल्यामुळे मला पहिल्या दिवसापासून विश्वास होता. आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, शालिनीताई विखे असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ज्यावेळेस काम केलं, गेल्या काही वर्षापासून आम्ही इथं काम करत होतो, निश्चितच त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला इथली दहशत थांबवायची होती. दहशत थांबवण्यात आज मला वाटतं बऱ्यापैकी आम्ही यशस्वी झालो आणि येणाऱ्या काळामध्ये विश्वास विकासाचं राजकारण आम्ही करणार.
ज्यावेळी दाखल केली त्यावेळेस एक खबऱ्या म्हणून तुम्हाला संबोधलं गेलं, आज काय उत्तर द्याल?
नाही, त्यांना शुभेच्छा देईल मी एवढंच बोलून, कारण खबऱ्या म्हणल्यामुळंच मी जे त्यांचं दुःख होतं या तालुक्यातील तमाम ज्या जनतेला त्यांनी गेले काही दिवस वेठीस धरलं होतं, दाबून धरलं होतं, दहशतीखाली, गुंडगिरी खाली, त्यांच्यासाठी मी प्रामाणिक काम केलं. आज त्या मायबाप जनतेने, या संगमनेरातील तमाम मायबाप जनतेने आज मला तुमच्या समोर एक संगमनेर तालुक्याची सर्वांची संधी करण्याची, सेवा करण्याची संधी दिली.
बाळासाहेब.
नाही, हा जनतेने नाही होऊन दिला, कारण जनतेने गेल्या चाळीस वर्षापासून यांची दहशत, दादागिरी आणि जे चाळीस चाळीस वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधी मंत्री असताना तुम्हाला संगमनेर तालुक्याचा पाण्याचा प्रश्न नाही सोडवता आला, आरोग्याचा प्रश्न नाही सोडवता आला, आज वाड्या वस्त्यांवरचे रस्त्याचे प्रश्न नाही सोडवता आले, त्यामुळं त्यांच्या ते स्वप्नात होते.
बाळासाहेब थोरात करण्यासाठी शिर्डीत एकत्र झाले होते, मोठी ताकद लावली होती, मात्र विखे निवडून आले, थोरात पडले.
नाही, आता हे तर सर्व महाराष्ट्राने पाहिलंय का त्यांनी ज्या पद्धतीने प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये त्यांना अपयश येणारच होतं, कारण संगमनेर भयमुक्त होणं गरजेचं होतं आणि या भयमुक्तीसाठी लोकांनी मला मतदान केलं असं मी मानतो.
अगोदर तुम्ही केली
सर्वात जास्त फायदा मला सुजय दादांनी ज्या संगमनेरमध्ये सभा घेतल्या, आज माझी निवडणुकीला मी ज्या ज्या ठिकाणी प्रचारला जात होतो, वाड्या वस्त्यांवर गेलो, गावागावामध्ये गेलो, तिथं सर्व युवकांची फळी आणि माझ्या लाडक्या बहिणी माझ्या बरोबर होत्या.
त्याचा तुम्ही बदला घेतला असं वाटतंय का? कारण थोरातांची यंत्रणा लंकेसाठी.
जनतेने घेतला नाही, हा बदला मी नाही घेतला, हा बदला संगमनेरच्या तमाम जनतेने घेतला, जिल्ह्यातील माझ्या हितचिंतकांनी घेतला, कारण त्यांना विकासाकडे जायचं होतं. आज संगमनेरमध्ये मी उमेदवारी माझी जाहीर झाल्यानंतर, मी फॉर्म भरल्यानंतर माझ्या विरोधात चार चार खासदार आले, दोन माजी मुख्यमंत्र्यांचे मुलं माझ्या विरोधात आले, तरी त्यावेळेसच त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आणि वाड्या वस्त्यावर मी प्रत्येक ठिकाणी पोहोचलेलो असताना मला बी असं जाणवलं की या तालुक्याचा चाळीस वर्षाचा लोकप्रतिनिधी तिथं पोहोचला नव्हता, तर माझा पुढील पाच वर्षाचा निश्चित प्रत्येक वाडी वस्तीवर जाऊन विकास करण्याचा प्रयत्न राहील आणि संगमनेर भयमुक्त करण्याचा माझा प्रयत्न राहील.
मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालं का आपलं? काही फोन वगैरे झाला का?
मुख्यमंत्र्यांचे काही
नाही, अजून आता सगळ्यांचे आशीर्वाद घेतोय, भेटतील आता. आमदार साहेबांनी, विखे पाटलांनी आज माझ्यासाठी, सुजय दादांनी दादांनी मोठा त्याग केलाय माझ्यासाठी. सुजय दादाची उमेदवारी दादांनी माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातील सामान्य कार्यकर्त्याला देऊन आज जो सन्मान या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक मतदाराचा केला असं मी म्हणतो.
फोन आलेला आहे.
आता माझ्याकडे फोन वाजताय माझे, परंतु मी आता तुमच्या समोर आहे. माझं आता विजयाचं प्रमाणपत्र घेतो आणि पहिला हा जो माझा विजय संगमनेरातील तमाम मायबाप जनतेला समर्पित करतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.